पंचावन्न हजार शेतकऱ्यांच्या घरदारावर नांगर फिरण्याची भीती, शक्तीपीठ महामार्गावरून राजू शेट्टींचा हल्लाबोल. शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पामुळे पंचावन्न हजार शेतकऱ्यांच्या घरदारावर संकट येणार असल्याची टीका राजू शेट्टी यांनी सरकारवर टीका केली आहे. शेतकऱ्यांना न्याय, योग्य मोबदला व आश्वासनाची पूर्तता करण्याची मागणी त्यांनी केली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. शक्तीपीठ महामार्ग, शेतकऱ्यांचे प्रश्न, महायुती सरकारने न दिलेल्या आश्वासनांमुळे वाढलेली निराशा, अवकाळी पाऊस, नुकसान झालेल्या पिकांमुळे शेतकऱ्यांची झालेली दयनीय अवस्था यावरून राजू शेट्टी यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला आहे. बारा जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पामुळे सत्तावीस हजार हेक्टर जमीन बाधित होणार आहे. त्यामुळे सुमारे पंचावन्न हजार शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरण्याची भीती आहे. या शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी त्यांची इच्छा आहे. त्यांची जमीन वाचावी यासाठी मी राज्यभर फिरतो असे राजू शेट्टी यांनी सांगितले आहे. सरकारने या प्रकल्पाच्या परिणामाचा सखोल विचार करून शेतकऱ्यांना योग्य मोबदला आणि पर्याय द्यावेत अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे.